नमस्कार. आता नाना म्हणतात, हिम्मत बरोबर सांगेल ही पार्वती आहे की नाही, मी हिम्मतला बोलावलं आहे. आता ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, जर हिम्मत काकांनी सांगितलं ही पार्वती नाही आहे तर वाट लागेल, हिम्मत काकांना आधीच मॅनेज केलं पाहिजे. म्हणून ऐश्वर्या हिम्मत काकांना फोन करते आणि म्हणते, हिम्मत काका, मी सांगते तसंच करायचं, त्यासाठी मी तुम्हाला दुप्पट तिप्पट पैसे देईन. आता हिम्मत काकांना पैशाची गरज असते आणि ते पैशासाठी तयार होतात आणि म्हणतात, काय करायचं आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आमच्या घरी जी बाई आलेली आहे ती पार्वती नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही तिला पार्वती आहे असं सगळ्यांना सांगायचं आहे. लक्षात राहील ना काका? तुम्हाला खोट्या पार्वतीला खरी पार्वती करायचं आहे. आता हिम्मत काका म्हणतात, बाप रे, असं खोटं बोलायचं आहे मला, मला नाही जमणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला पैसे नको आहेत का? तेव्हा हिम्मत काका म्हणतात, नाही हवे आहेत, मला गरज आहे पैशांची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग आता हे खोटं बोलायला तुम्ही तयार व्हा. तेव्हा हिम्मत काका म्हणतात, ठीक आहे. आणि इकडे आता अजून हिम्मत काका कसे आले नाहीत याचा सगळे विचार करत असतात, सगळे तयार होऊन बसलेले असतात. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, ऋषिकेश फोन कर हिम्मत काकांना, अजून आले कसे नाहीत ते? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. आणि ऋषिकेश हिम्मत काकांना फोन लावतो. तेव्हा हिम्मत काका म्हणतात, ऋषिकेश मला यायला नाही जमलं, मला एक अचानक महत्त्वाचं काम आलं, पण तू मला व्हिडिओ कॉल कर, मी व्हिडिओ कॉलवरनं सांगतो, तू फोन त्या बाईजवळ दे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. तेव्हा आता त्या बाईजवळ ऋषिकेश फोन देतो, लताबाईंजवळ, आणि लताबाई फोनवर बोलत असतात. लताबाई फोन घेतात आणि हिम्मत काका बोलतात, नाही ही पार्वती नाही आहे, काय करू मी, खरं बोलू की खोटं बोलू? पण मी पैशासाठी खोटं बोलणं हे मला जमत नाही, मला खरं का आहे तेच सांगावं लागेल. मला माझ्या मित्राचा असा विश्वासघात करून नाही जमणार, त्यामुळे मी आता खरंच बोलणार. दोन पैशासाठी मी माझी अशी इमान विकणार नाही, पैसे नाही मिळाले तर चालतील, पण मी खोटं बोलणार नाही. आता ऐनवेळी हिम्मत काका ऐश्वर्याला दगा देतात आणि नाना म्हणतात, बघ हिम्मत, ही पार्वती आहे का बघ. तेव्हा हिम्मत काका तिच्याकडे बघत राहतात. आता ऐश्वर्याला बरं वाटत असतं, आता हिम्मत काका हीच पार्वती आहे असं म्हणणार, पण हिम्मत काका तसं न म्हणता हिम्मत काका म्हणतात, नाही नाना, ही पार्वती नाही, ही आपली पार्वती नाही. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. नाण्या ही पार्वती नाही आपली. तेव्हा आता हिम्मत काका असं म्हणतात, ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, या म्हाताऱ्याला मी पैसेची ऑफर केली तरीसुद्धा याने माझा विश्वासघात केला, सोडणार नाही मी याला. ऐनवेळी पचकला काय, बघतेच मी आता याच्याकडे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, झालं झालं समाधान, मी सांगत होते ही पार्वती नाही आहे, पण तुम्ही ऐकायला तयार नव्हतात. पण आता हिम्मत भाऊजींनी स्वतः सांगितलं ना ही पार्वती नाही आहे, बसला का तुमचा विश्वास? तेव्हा आता नाना, जानकी, ऋषिकेश म्हणतात, हो ही पार्वती नाही आहे. आता ऐनवेळी हिम्मत काकांनी ऐश्वर्याला धोका दिलेला आहे, त्यामुळे खोटी पार्वती तोंडावर पडलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.